और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून उल्हासनगरातील अनेक मान्यवरांनी शिवसेनेत प्रवेश केला. उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी व शिवसेना विभाग प्रमुख सुनील सिंग हरपाल उर्फ कलवा यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. कैलासवासी हनुमंत म्हात्रे फाउंडेशन व एकवीरा आई महिला मंडळ वडोलगाव उल्हासनगर 3 या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. प्रवेश केलेल्या सर्वांचे शिवसेनेत उष्म स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे करत असलेल्या विविध विकास कामांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अनेकांनी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. महाराष्ट्रभर शिवसेना पक्ष मजबूत करण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कंबर कसली असून उल्हासनगरात देखील मोठ्या संख्येने लोक शिवसेनेत सामील होत असल्याचं चित्र दिसतंय.
शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या कामाच्या प्रभावाने आणि या कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या विकासात्मक कामाच्या दृष्टीने प्रभावित होऊन उल्हासनगर विभागातील जो वडलगावचा भाग आहे तेथील शिवसैनिक म्हणून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. बिंदास म्हात्रे यांच्यासह अनेक महिला आणि पुरुष यांनी राजेंद्र चौधरी, दिलीप गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज येथे प्रवेश घेण्यात आलेला आहे. निश्चितपणे ज्या अपेक्षेने हे सर्व शिवसेनेत आलेले आहेत त्याप्रमाणे त्यांना न्याय मिळेल, त्यांच्या कामामध्ये लक्ष दिलं जाईल आणि वडोलगावचा जो भाग आहे त्याची उर्वरित कामं आणि विकास कसा होईल याकरता आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. आजच्या या प्रसंगी नव्याने प्रवेश केलेल्या सर्व शिवसैनिकांचं स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.